कशामध्ये बोलायचं?
दादा, आज के बजट को लेकर विपक्ष का कहना है कि आपने आपने जो वादे किए थे उसमें से कोई भी वादा आज, आज के आपके चुनावी जो वादे किए थे एक भी वादा पूरा नहीं किया है. लाडली बहना को भी इक्कीस रुपए नहीं दिए, आपने धोखाधड़ी की, ऐसा उनका कहना है.
यावेळेस मी ते म्हणतात मराठी मी परत देतो. यावेळेस आम्ही महायुतीच्या सरकारला भरभक्कम पाठिंबा आणि यश महाराष्ट्रातल्या जनतेने दिल्यानंतर सगळ्यांचं ह्या अर्थसंकल्पाकडे लक्ष होतं आणि आम्ही अर्थसंकल्प देत असताना हा संतुलित आर्थिक शिस्त लावण्याचा अर्थसंकल्प हा आम्ही दिलेला आहे. सात लाख वीस कोटी रुपयाचा अर्थसंकल्प माझ्या माहितीप्रमाणे उत्तर प्रदेशचा पॉप्युलेशनचा विचार करता त्यांचा अर्थसंकल्प काहीतरी आठ लाखाच्या पुढे असतो, परंतु एकंदरीत पॉप्युलेशनचा विचार करता सगळ्यात मोठा अर्थसंकल्प हा महाराष्ट्राचा आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे. आम्ही मागच्या वेळेस जो अर्थसंकल्प दिलेला होता त्यावेळेस आमच्यावर टीका झाली. आम्ही ज्या काही चांगल्या लाडक्या बहिणीच्या करता योजना दिल्या त्या योजना पुढे चालवता येणार नाही, हे राज्याला कर्जबाजारी करणार, हे राज्याची आर्थिक शिस्त मोडणार, हे भांडवली गुंतवणूक करू शकणार नाही आणि राज्य अतिशय आर्थिक विवंचनेमध्ये जाणार, असं कुठेही घडलेलं नाही. उलट यावेळेसचा अर्थसंकल्प देत असताना आम्ही रस्ते असेल, त्याच्यामध्ये मेट्रो असेल, रेल्वे असेल, विमानतळ असतील, बंदरं असतील, या सगळ्या गोष्टीला आम्ही महत्व दिलं आणि तुम्ही बघितलं तर सर्व घटकाला सामावून घेऊन आम्ही हा अर्थसंकल्प देण्याचा प्रयत्न केला. असा कुठलाही विभाग नाही की त्या विभागाला आम्ही कुठंतरी निधीची कमतरता त्या ठिकाणी केलेली आहे. या पद्धतीनं आम्ही कर-, काम करतोय. ज्या प्रकारे सुरुवातीला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही, अशा पद्धतीचा हा अर्थसंकल्प आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या करता सिंचनाला फार महत्व दिलेलं आहे. जे पाणी ज्या भागात जाऊ शकत नव्हतं ते पाणी त्या भागात.
मध्ये मोठ्या मोठ्या योजना करून त्या बाबतीमध्ये नेण्याचा आमचा निर्णय झालेला आहे, तो आम्ही जाहीर केलेला आहे. नदी जोड कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये आम्ही त्याच्यामध्ये लक्ष दिलेलं आहे. पश्चिमेकडे पडणारं पाणी पूर्वेकडे वळून ज्या भागामध्ये पाण्याची कमतरता आहे अशा भागामध्ये ते पाणी देण्याचं नियोजन आम्ही या अर्थसंकल्पामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सध्या जग, देश आणि विविध राज्य हे ए आय चा वापर करायला लागले. त्याला म्हणतात कृत्रिम बुद्धिमत्ता. हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे जे काही चाललेलं आहे त्यालाही आम्ही महत्व देऊन कृषी क्षेत्रामध्ये ए आय चा वापर कसा करता येईल अशा प्रकारची योजना आम्ही दोन वर्षाच्या करता पाचशे कोटी रुपयाची त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर इंडस्ट्री करता देखील ए आय चा वापर मोठ्या प्रमाणावर सुरू झाला आहे. महत्वाची जी केंद्र आहेत, आपण मुंबईच्या आसपास सात नवीन केंद्र निर्माण करण्याचं ठरवलेलं आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये रोजगार पण वाढला पाहिजे आणि त्याचबरोबर उद्योग धंद्यांनी गुंतवणूक पण केली पाहिजे. जसं मध्ये दावोसला जाऊन मुख्यमंत्र्यांनी साधारण सोळा लाख कोटी रुपयाची गुंतवणूक आपल्याकडे आणण्याचं काम केलं, त्याला ज्या काही मूलभूत गरजा लागतात त्या देण्याचा प्रयत्न देखील या अर्थसंकल्पामध्ये आम्ही केलेला आहे. सर्वसामान्य माणसांना घरं हा मोठा कार्यक्रम आम्ही त्याच्यामध्ये घेतलेला आहे. ग्रामीण भागामध्ये आम्ही वीस लाख घरं आणि शहरी भागातल्या लोकांच्या करता पाच लाख घरं अशी पंचवीस लाख घरं आणि त्याच्यामध्ये ग्रामीण आणि शहरी भागाच्या करता तेवीस हजार शंभर कोटी रुपयाची तरतूद ही ह्या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. आम्हाला साधारण उद्याच्या पा आणि हा अर्थसंकल्प सादर करत असताना मुख्यमंत्री देवेंद्रजी, एकनाथराव उपमुख्यमंत्रीजी, मी आणि आमच्या सगळ्या मंत्रिमंडळाने ठरवलेलं होतं की उद्याची पाच वर्ष आमच्या हातामध्ये आहे आणि त्याच्यामुळं जो काही रोडमॅप तयार करायचा आहे तो पाच वर्षाच्या करता करायचा आहे आणि अतिशय स्थिरता ह्या सरकारला आहे, म्हणजे स्टॅबिलिटी ज्याला म्हणतात ती अतिशय दोनशे अडतीस आमदार हे काही कमी आमदार नाही, फक्त समोर पन्नास आमदार आहेत, ठीक आहे, ते त्यांचं काम करतील, परंतु हे सगळ्या गोष्टी करत असताना कुठेही आम्ही कुठल्या योजनांना कात्री लावली नाही. आम्ही सगळ्या पूर्वीच्या योजना चालू ठेवत अधिकचा विकास कामाला, इन्फ्रास्ट्रक्चरला निधी देण्याचं काम हे केलेलं आहे. हे या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला सगळ्यांना जाणवेल. उद्योग असेल, पायाभूत सुविधा असेल, कृषी आणि संलग्न क्षेत्र असेल आणि सामाजिक आणि इतर क्षेत्र व पर्यटन असेल, क्रीडा असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, या सगळ्या कामामध्ये आपण मदत केलेली आहे. मला तुम्हाला दुसरं एक या निमित्तानं सांगायचंय की एकंदरीतच अर्थसंकल्प ज्यावेळेस सादर सादर करत असतात त्यावेळेस केंद्र सरकारने काही शिस्त लावलेली आहे. त्याच्यामध्ये एकूण तुमचं स्थूल उत्पन्न किती आहे? आपलं स्थूल उत्पन्न एकोणपन्नास लाख एकोणचाळीस हजार तीनशे पंचावन्न कोटी रुपये. एकूण कर्ज राज्याच्या स्थूल उत्पन्नाच्या पंचवीस टक्केपेक्षा आतमध्ये असायला पाहिजे. आपण ते कर्ज अठरा पॉईंट सत्या सत्याऐंशी टक्के ठेवलेलं आहे, म्हणजे ते वीस टक्केच्या देखील आत आहे. आज देशामध्ये फक्त दोनच राज्य वीस टक्केच्या आत त्यांच्या स्थूल उत्पन्नाच्या कर्जाच्या बाबतीमध्ये आहेत, ते म्हणजे गुजरात आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्र. आपण एकंदरीत दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये एक लाख पस्तीस हजार सातशे त्र्याऐंशी कोटी रुपये इतकं कर्ज उभारणीचं अपेक्षित आहे. ती रक्कम स्थूल उत्पन्नाच्या तीन टक्केच्या आतमध्ये असली पाहिजे. तुम्ही पण ऐकलं असेल, विरोधक म्हणत होते आता हे तीन टक्क्याच्या पुढे गेले, आम्ही ती दोन पॉईंट पंच्याहत्तर टक्के ठेवलेली आहे. म्हणजे सात लाख वीस हजार सात लाख वीस रुपयाचा अर्थसंकल्प सादर करत असताना जे काही केंद्र सरकारने ठरवून दिलेले वित्तीय निर्देशांक आहे त्या कुठल्याही निर्देशांकाला आम्ही त्याच्या बाहेर गेलेलो नाही. त्या वार्षिक कर्ज उभारणीच्या बाबतीमध्ये असेल किंवा स्थूल उत्पन्न कर्जाच्या पेक्षा जास्त तुमचं पंचवीस टक्केच्या आतमध्ये राहिलं पाहिजे, हेही आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. अशा प्रकारचा आमचा हा अर्थसंकल्प आम्ही सादर केलेला आहे आणि निश्चितपणे मला विश्वास आहे ज्यांना अर्थकारण माहिती आहे, ज्यांना अर्थकारण माहिती आहे ते सगळे जण या अर्थसंकल्पाचं कौतुकच करतील. उगीचच फापट पसारा आम्ही वाढवलेला नाहीये. जे आपल्या आर्थिक शिस्तीला पटेल, जमेल, झेपेल अशा पद्धतीचा संतुलित अर्थसंकल्प आम्ही राज्याच्या जनतेला दिलेला आहे. त्याच्यात आरोग्य असेल, शिक्षण असेल, क्रीडा असेल, त्याच्यामध्ये कुठलाही घटक, शेतकरी असेल. मला तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगायची, त्यावेळेसच्या अर्थसंकल्पामध्ये एक वैशिष्ट्य आहे की सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प देत असताना डीपीसीचा निधी आम्ही दोन हजार कोटीनं गेल्या वर्षीपेक्षा वाढवला, जिल्हा वार्षिक योजनेचा. आम्ही सामाजिक न्याय विभागाचा निधी हा बेचाळीस टक्क्यांनी गेल्या वर्षीच्या तुलनेत वाढवला. आम्ही आमच्या आदिवासी विकास विभागाचा निधी हा चाळीस टक्के गेल्या वर्षीच्या पेक्षा वाढवला. म्हणजे हा समाजातला जो घटक आहे त्याही घटकाला कुठेही आम्ही कमी निधी देण्याचं काम केलेलं नाही. मग अल्पसंख्याक घटक असेल, मग ओबीसी घटक असेल, सर्वसाधारण असेल, साधारण गरीब वर्गाला डोळ्यासमोर ठेवून हा अर्थसंकल्प सादर करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारने त्या ठिकाणी केलेला आहे. आणि मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, कृषी क्षेत्रात गेल्या वर्षी निराशाजनक कामगिरी होती. आपला विकास दर तीन पॉईंट तीन टक्के होता, मात्र यंदा चोवीस पंचवीसच्या कृषी क्षेत्राचा विकास दर हा महाराष्ट्राचा आठ पॉईंट सात पर्यंत टक्केपर्यंत सुधारलेला आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही शेती उत्पादनात देखील मूल्यवर्धन, सिंचन सुविधा, विजेची गरज भागवण्याच्या करता सौर ऊर्जा, आम्ही तर उद्याच्या पाच वर्षाच्या करता सौर ऊर्जाचं असं नियोजन केलेलं आहे. हे मग मागाशी मी घराचं सांगितलं, ग्रामीण भागातल्या वीस लाख घरांना आम्ही सौर ऊर्जा पॅनलवर बसवणार आहे आणि त्याच्यातून त्यांना लागणारी जी वीज आहे, त्यांची जी महिन्याची गरज आहे ती सगळी आम्ही सौर ऊर्जातनं भागवणार आहे. त्या पॅनलमधनं त्या पॅनलमधनं भागवणार आहे. म्हणजे त्या वीस लाख लोकांना कुठेही विजेचं बिल द्यावं लागणार नाही. हा आणि ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही ऍडिशनलचे पन्नास हजार रुपये कुणाला, ह्या घटकाला, त्या घराच्या बद्दल त्यांचं शौचालय, त्यांचं बाकीच्या ज्या गोष्टी असतात त्याच्याकरता सौर ऊर्जेच्या प्रकल्पासहित त्याच्यामध्ये ऍडिशनलचे दिलेले आहेत. अशा पद्धतीनं आम्ही हा सर्वसमावेशक हा अर्थसंकल्प, महाराष्ट्र थांबणार नाही, विकास लांबणार नाही, अशा प्रकारचा अर्थसंकल्प. आणि केंद्र सरकारमधले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो काही निर्णय घेतलेला होता विकासाचा, त्या विकासाला अनुसरूनच त्यांनी देशाचा विकासाचा हे मांडलेलं होतं, धोरण मांडलेलं होतं. आम्ही राज्याच्या विकासाचं धोरण मांडून त्या धर्तीवर हा अर्थसंकल्प मांडण्याचं काम केलेलं आहे.
दादा दादा तुम्ही दादा तुम्ही गेले अकरा अकरा अर्थसंकल्प मांडले. आपल्यावर वर्षागणिक कर्जाचा बोजा वाढतोय, पण कर्जाची परतफेड करण्यासाठी राज्याच्या पातळीवर आपण काय उपाययोजना जी करतोय ती किती सकारात्मक होती तुमच्या नजरेतून असं तुम्हाला वाटतं?
यामध्ये मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, आपली कर्जाची मर्यादा वाढत असली तरी ती मर्यादा आपल्याला जे काही वित्तीय निर्देशांक ठरवून दिलेले आहेत.